विस्तृत बातम्या एका महिन्यापूर्वी ज्या घरात सनई चौघडे वाजत होते त्याच घरावर आज दुःखाचा डोंगर कोसळला आहे मिरज तालुक्यातील सोनी येथे मनासारखे लग्न न झाल्याच्या कारणावरून झालेल्या कौटुंबिक वादातून बापलेखाने एका पाठोपाठ एक जीवन संपवल्याची धक्कादायक आणि मन हेलावून टाकणारी घटना घडली आहे गणेश हिंदूराव कांबळे वर्ष बावन्न आणि त्यांचा मुलगा इंद्रजीत गणेश कांबळे वर्ष बावीस अशी मृत बापलेखांची नावे आहेत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार इंद्रजित याचा विवाह गेल्या महिन्यातच झाला होता मात्र हे लग्न त्याच्या पसंतीचे नसल्याने तो नाराज होता याच कारणावरून वडील गणेश आणि मुलगा इंद्रजित यांच्यात सातत्याने वाद सुरू होते गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींनी मध्यस्थी करून दोघांमधील वाद मिटवण्याचा प्रयत्न केला पण तो अयशस्वी ठरला शुक्रवार दिनांक चार रोजी सकाळी बापलेखातील हा वाद विकोपाला गेला या तणावातून वडील गणेश कांबळे यांनी शेतात जाऊन विषारी औषध प्राशन करून आपली जीवनयात्रा संपवली त्यांच्या मृत्यूची बातमी कळताच गावात खळबळ उडाली गणेश कांबळे याचा मृतदेह शवविच्छेदनासाठी रुग्णवाहिकेतून नेत असताना वडिलांच्या मृत्यूचा धक्का इंद्रजितला सहन झाला नाही वडिलांचा मृतदेह पाहून तो पूर्णपणे खचला आणि त्याच ठिकाणी त्यानेही विषारी औषध प्राशन केले उपचारापूर्वीच दोघांचाही मृत्यू झाला मिरज शासकीय रुग्णालयात बाप लेखावर एकाच वेळी शवविच्छेदन करण्यात आले या घटनेने संपूर्ण सोनी गावावर शोककळा पसरली आहे एका क्षुल्लक कौटुंबिक वादाने संपूर्ण कुटुंब उद्ध्वस्त झाल्याने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे दिनकर पाटील सोनी आज सोनी गावावरती फार मोठी दुःखद घटना घडलेली आहे सोनी गावातील गणेश कांबळे यांनी कौटुंबिक वादातून सकाळी सहाच्या दरम्यान आत्महत्या केली हे आठला घरी समजलं घरी समजल्यानंतर त्यांचा मुलगा इंद्रजीत कांबळे याला तिथं आणण्यात आलं ॲम्ब्युलन्स आलेली होती आणि ॲम्ब्युलन्समध्ये वडिलांना लोक घालत होते दरम्यानच्या काळात त्याला वडिलांच्या आत्महत्येचं विरळसन न झाल्याने त्यानंही ड्युएशनसारखं औषध प्राशन केलं दोघांनाही मिरज शासकीय रुग्णालयात आणण्यात आलं दरम्यान इथं पोचेपर्यंत इंद्रजित कांबळे हाही दप्रात झालेला होता बापलेखांच्या दोघांच्या आत्महत्येमुळं संपूर्ण गावावरती शोककळा पसरलेली आहे